घर बांधण्यासाठी आवश्यक असणाऱ्या दर्जेदार साहित्याचे दालन आता आपल्या कळंब्यामध्ये घरासाठी लागणारे अल्ट्राटेक सिमेंट फरशीचे केमिकल पोलाद सळी नामांकित ब्रँडचे पेंट वॉटरप्रूफ केमिकल यासह बांधकामासाठी लागणारी वाळू खडी क्रशर यासारखे सर्व साहित्य एकाच छताखाली मिळणारे दालन म्हणजे कळंबा येथील गजानन ट्रेडर्स आपुलकीची सेवा देणारे गजानन ट्रेडर्स आमचा पत्ता त्रिमूर्ती कॉलनी महादेव मंदिर समोर अठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव पंचेचाळीस आणि पंच्याण्णव पंचावन्न पंच्याण्णव पंचेचाळीस शारदीय नवरात्र उत्सव कोल्हापूर जिल्ह्यात चैतन्यमय वातावरणात साजरा होत आहे आज शुक्रवार असल्याने देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती करवीर तालुक्यातील कळंबा येथील श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीची त्रिगुणात्मिका रूपातील सालांकृत पूजा साकारण्यात आली आहे ही पूजा श्रीपूजक मोहन गुरव आणि सागर गुरव यांनी बांधली आहे कात्यायणी मंदिरात देखील नवरात्रच्या पाचव्या दिवशीही भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती आज शुक्रवार कात्यायणी देवीची गरुडावर आरूढ झालेली देवी अशा रूपातील आकर्षक पूजा बांधण्यात आली होती ही पूजा श्रीपूजक सूरज गुरव आणि ऋषिकेश गुरव रामचंद्र गुरव यांनी बांधली आहे